राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हालचाली सुरू केल्यानं राज्यभर राजकीय वातावरण ढवळून निघालं. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील निगवे खालसा मतदारसंघात शिवसेना eknath shinde गटाचे सागर जाधव यांनी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी घोषणा केली.
निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीतर्फे इच्छुक उमेदवार आहे. मला निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करण्याची जर संधी मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. मतदारसंघाचा पाया कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. एक माझं एक व्हिजन आहे. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या योजना असतील ह्या खालीपर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्या योजनांचं निवारण होत नाही. आजपर्यंत ज्या जिल्हा परिषद इलेक्शन न झाल्यामुळं प्रशासनाचा अभाव असेल किंवा अधिकाऱ्याचा अधिकारी वर्गाचा अभाव असेल, त्यांचं त्यांना कामच करता आलेलं नाही. त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तसेच लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा एक मी कडवट शिवसैनिक आहे, तसा त्यांचा मी शिलेदार आहे. त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत मी अडीच ते तीन वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी असेल, सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मदत असेल, जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येण्याचा प्र जे जे प्रश्न माझ्यापर्यंत आले ते मी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. जे माझ्यापर्यंत होत नाही ते वरिष्ठ पातळीवरती साहेबांच्यापर्यंत पोहोचून त्या प्रश्नांचं निवारण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि निस्वार्थपणे मी आजपर्यंत मी काम करत आलो. त्या जोरावर मला वरिष्ठ पातळीवरती माझा विचार होऊन निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला काम करण्याची संधी शंभर टक्के मिळणार यात काय मला शंका वाटत नाही.
विशेष म्हणजे या मतदारसंघातून विद्यमान भाजप उमेदवार सक्रिय असूनही वरिष्ठ पातळीवर झालेल्या चर्चेत eknath shinde गटाकडून सागर जाधव यांनाच उमेदवारी मिळणार अशी चर्चा असल्याचं बोललं जात आहे. यामुळे मतदारसंघातील राजकीय वातावरण खळबळ उडाली. एकंदरीतच या मतदारसंघात महायुतीमध्ये उमेदवारीमुळे वाद निर्माण होणार की आपापसात साटलोट होणार हे येणारा काळच ठरवेल. एकंदरीतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ पातळीवर घेण्यात येणाऱ्या निर्णयांना वेग आला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारीला वेग आला असून कोल्हापूर जिल्ह्यातील विविध मतदारसंघात इच्छुक उमेदवारांच्या चाचपण्या आणि हालचाली वाढल्या हे मात्र नक्की. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.